नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर मी आज नाश्ता करणार आहे. तर रात्रीच्या चपात्या माझ्या चार पाच शिल्लक राहिलेल्या आहेत. तर आता सकाळी ह्याला कोण कोण खात नाही, म्हणून आपण ह्याला काय करूया, ह्याचा नाश्ता बनवूया. तर मी एक चपाती घेतली, अशी चांगली दुमती करून घेतली. ह्याला आपल्याला आता कट करून घ्यायचं आहे. छान अशा आकारात बारीक बारीक जसं नूडल्स आपण करतो तसंच ह्याला कट करून घ्यायचं. तर बघा, अशा पद्धतीने मी चपाती कट करून घेतलेली आहे. तर चार चपात्या आहेत, ही चारही चपात्या मी कट करून घेतल्या. तर आपण आता ह्याला फोडणी देऊया. तर फोडणीसाठी मी साहित्य घेतले, दोन कांदा चिरले, तर दोन टमाटे, कोथिंबीर आहे, कढीपाला, एक अर्धा लिंबू घेतलेला आहे, इकडे थोडा गरम मसाला, काळं तिखट, लाल चटणी, इथं धने पावडर आहे, जिरे, मोहरी आणि हळद आणि एक मॅगी मसाला घेतलेला आहे. आपण ह्याला आता फोडणी देऊया. फोडणीसाठी मी तेल ओतून घेते. तेल आपलं गरम झालेलं आहे. मी जिरे मोहरी टाकून घेते. तेलामध्ये अगोदर कांदा तळून घ्यायचा चांगला. त्याच्यातच कढीपाल्याचं पान टाकून घेतले. कांदा चांगला लाल झालेला आहे. मी ह्यात टमाटर टाकून घेते. आता टमाट्यात पाणी असते, टमाटा आणि कांदा एकदम तळला जात नाही. ह्या टमाट्यावर मी मीठ टाकून घेते अगोदर, म्हणजे टमाटर छान असं बारीक होतं. दोन मिनिटासाठी मी झाकून ठेवणार आहे. दोन मिनिटासाठी मी छान असं झाकून ठेवलेलं. तर टमाटर एकदम मऊ झालेला आहे. आपण ह्यात थोडासा मसाला टाकून घेऊया. तर एक चमचा गरम मसाला आहे, धने पावडर आहे, काळं तिखट आहे, लाल चटणी एक एक चमचा घेतले मी सगळं, तुम्हाला आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. थोडीशी हळद घेतली, मॅगी मसाल्याची एक पुडी करून घेतलेली, तर एक अर्धी पुडी मी ह्यात टाकून घेतले. थोडंसं लिंबू पिळणार आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती पण मी टाकून घेतली. आता छान असं अगोदर मिक्स करून घ्यायचं आपल्याला ही मसाल्यासोबत. टमाट्याची फोड दिसू द्यायची नाही, फक्त त्याची चव लागली पाहिजे, असं बारीक करून घ्यायचं. तर छान असं मिक्स झालेलं आहे. आपण आता ही चपातीचे तुकडे करून घेतलेले आहेत नूडल्स नूडल्स सारखं, ते सगळं ह्यात टाकून घेऊया.
आता ह्याला सगळं चटणी मीठ लागलं पाहिजे, छान असं मिक्स करायचं. तर लगेच गॅस बंद करायचं नाही, चांगलं पाच दहा मिनिटं ही चपातीचे तुकडे केलेले आपण फिरवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं ह्याला. म्हणजे तेल मीठ चटणी सगळं चपातीमध्ये मिक्स होतंय. आपण एक थेंबही पाणी ओतलेलं नाही. तर बघा तुम्ही ही नूडल्स असं शिळ्या चपातीचं बनवून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.